Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक ही आपण 30 तारखेला फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि उद्या फॉर्म माघार घेण्याची पण अंतिम मुदत आहे 3 वाजेपर्यंतची. या ठिकाणी आज जर बघितलं, ही कालपासूनच सुरुवात झालेली आहे. आमच्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार यांना खऱ्या अर्थाने एक साधे सोपे प्रामाणिक आणि निष्ठा जपणारे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि त्यांना अनेक फोन असे जात आहेत. म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू एवढी सरकलेली आहे, म्हणजे प्रश्न पडतो यांच्या कार्यसम्राटांची जी कार्य आहे याच्यावर खऱ्या अर्थाने यांना विश्वास राहिलेला नाही. हे खऱ्या अर्थाने इतकं दडपणात आलेले आहेत, कुणाला फोन चालू आहेत, कुणाला धमकी दिली जातीये, कुणाला विनंती केली जातीये. आत्ताच एका स्टेट चॅनलवर आम्ही बघितलं की मनसेचे 2 उमेदवार त्यांचा त्यांच्याच कुटुंबाशी काल रात्रीपासून हा संपर्क नाही. म्हणजे ह्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही तुमचा बिहार पॅटर्न ह्याला त्या धर्तीवर या महापालिकेमध्ये राबवत आहे. किती जनमत तुमचं आहे याच्यावरून तुम्ही स्वतः दाखवून देता. आज खरं तर अशी परिस्थिती ही पहिल्यांदा इतका नाईलाज तुमचा झाला असेल. म्हणजे आमचे दिलेले उमेदवार आजच स्टार झालेले आहेत, आमच्या उमेदवारांचा आजच विजय. कुणी 3 टाइम नगरसेवक आहे, कुणाकडं धनदांडके असे यंत्रणा आहे, कुणाकडं भरमसाठ असे असलेले आर्थिक ताकद दाखवली जाते, कुणाला 50 पेट्याचा ऑफर आमच्या उमेदवारांना करतात, 60 पेट्यांच्या करतात, कुणाला खोक्यांची ऑफर आहे. म्हणजे मला खऱ्या अर्थाने हे विनोदी आणि हास्यास्पद वाटतंय की अशी परिस्थिती तुमच्यावर आली आहे. तुमचं ट्रिपल इंजनचा सरकार, तुमच्याकडे ही यंत्रणा, गाडी घोडे एवढं सगळं असताना आणि एवढं सगळं आपल्या नेत्यावरचा विश्वास, म्हणजे ही निवडणूक तुमच्या हातातून आजच निसटली. अजून तर प्रचार चालू करायचा आहे आम्हाला. तर खऱ्या अर्थाने हे काल पण मी एका ठिकाणी सांगितलं की कशा प्रकारे पारदर्शक निवडणूक ही होतच नाहीये. मुळात महायुती हे इतकं सगळं दाखवलं जातं. आज इतके सगळे पॅकेजेस घोषित आहेत, मागं देखील काय काय पॅकेजेस 350 कोटीचे पॅकेजेस आणले. आम्ही कुठलं काहीतरी रोजगार उपलब्ध करून देऊ, केंद्र सरकारची ही योजना आणू, 150 कोटीचे रस्ते झाले. मी म्हणतो एवढे जर विकास कामे केले असेल तर आपल्याला स्वतःवर तेवढा आत्मविश्वास पाहिजे, कॉन्फिडन्स पाहिजे ना आपल्या उमेदवारांना. मग उमेदवार त्यांच्या नेत्यांच्या PNचे फोन आणले जातात आहे, कुणी बाहेरून गुंड त्यांच्या नातेवाईकांच्या मार्फत फोन करतात. हे खऱ्या अर्थाने तुम्ही दाखवून दिलं. आमच्या उमेदवारांची ही किती कुवत मोठी आहे हे तुम्ही दाखवून दिलं.
आज Ahilyanagar शहरामध्ये अजित पवार गटाचे दोन बिनविरोध झालेले.
हा ठीक आहे ना, मग हे अशा प्रकारे तुम्ही दडपण आणून लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही निवडणूक तुमची लढवायची तयारीच नाही.
याच्याकडे.
याला फोन कर, त्याच्या घरी कुणीतरी पाठव, दडपशाही कर, गुंडांचा फोन आणायचा, तडीपार झालेल्या लोकांचा फोन आणायचा. खऱ्या अर्थाने ह्या आम्ही इथले SP साहेब आहेत, ह्या SP साहेबांना ह्या ठिकाणी आता निवेदन देणार आहोत की तडीपार झालेले कुख्यात जे गुंड आहेत, ज्यांच्यावर 7-7, 8-8, 10-10 गुन्हे आहेत, असे लोकांचा आपण बंदोबस्त केला आहे का? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी त्या सगळ्या आजी माजी नगरसेवक पदाधिकारी माझ्याकडं आत्ता 4 रेकॉर्डिंग आलेले आहेत. मी एक इशारा देतो की आम्ही लोकशाहीला मानणार आहोत, पवार साहेबांच्या विचारांना मानणार आहोत. तुमचे रेकॉर्डिंग व्हायरल करायला एका क्लिकवर आम्ही ते दुसऱ्या सेकंडाला नगर शहरामध्ये पोहोचू, परंतु त्या थराला आम्ही जात नाही, आमचे ते संस्कार नाही. तर ते कुणाकुणाचे फोन गेलेत तर त्याच्यामध्ये नाईलाज होऊन जाईल, जनतेसमोर तुमची स्थिती ही जाईल, तुमची कंडिशन काय झालेली आहे. त्याच्यामुळं निवडणुकीच्या हिशोबाने करा, निश्चित प्रकारे जय होईल आणि पराजय होईल. काय होतं निवडणुकीमध्ये, हार होती जीत होती. हे विधानसभेमध्ये जनतेने सुद्धा माझ्या निवडणुकीला दाखवून दिलं. पराभव झाला माझा, पण आम्ही काय घरी बसलोय का? लढतोय आणि लडके बताएंगे और जीत के बताएंगे.